ओम शांती. माझं नाव सर्जेराव पवार, हनुमंतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझी मूळची परिस्थिती एकदम गरीब होती आणि आम्ही नवरा बायको दोन मुलं घरातनं विभक्त राहिलेलो होतो. आणि त्याच्यावर मी कुठंतरी उद्यमनगरमध्ये I T I झाल्यामुळे नोकरीला जायचो होतो, वेल्डिंगचा व्यवसाय करत होतो. वेल्डिंगचा व्यवसाय करत असताना मला जरासं घर चालत होतं व्यवस्थित, सगळं होत होते. आणि मला म्हणजे एकदम डोझरवाल्यांची कामं करते म्हणलं, डोझरवाले एवढे श्रीमंत आहे म्हणलं, विचार डोक्यात माझ्या आला की आपण एक डोझर घेतला तर आपण त्यांच्यासारखे श्रीमंत होणार. हे ह्या हव्यासापोटी मी झटपट श्रीमंत व्हायच्या हव्यासापोटी मी ती विचार घेतला आणि खरोखर मी बँक पर करून करून काहीतरी करून मी असं डोझर घेतला. डोझरनं साथ दिली थोडे दिवस, एक वर्षभर, सहा महिन्याने ते एकदम खराब झाला. त्यात मला दारूचं व्यसन लागलं एकदम. थोडं थोडं लागत गेलं ते एकदम झालं, एकदम लागलं ते मी एकदम लॉसमध्ये गेलो. एक थोडी वीस गुंठ जमीन मी विक्रीला काढली, ती दिली. बँकेचं कर्ज भागवलं, बँकेचं कर्ज भागवलं, माझ्याकडे जमीन नाही, मग मला घरात खायला कुठलं? मी तरी व्यसनात असल्यामुळं मला कामावर बी कोण घेत नव्हते, कुठेतरी काहीतरी करून घेतलं तर काय करणार म्हणून अशा ह्याच्यात मला तिने कामानं कमी करून टाकलं. मग खायचं काय? मग आमच्या सासरवाडीकडनं बायकोंच्या यांनी सांगितलं असं असं खायला घरात काय नसते, हे नसते आणि काहीतरी आम्हाला द्यायला पाहिजे. मग ते मेहुण्यांनी मला सहकार्य केलं की एक वर्षभर धान्य सगळं पुरवते, जे काय लागेल ते साखर असेल ते काय असेल ते सगळं त्यांचे ते पोच मला पुरवत होते. आणि त्यानंतर मी एकदम झिरोमध्ये असल्यामुळं काय रोज संध्याकाळी दारू पिणार, पडणार, हे करणार, दंगा करणार, घरात भांडणं करणार, असं म्हणजे एकदम बिघडलेलं मी. घरात मला कोणीही रस्त्यात कोण किंमत द्यायची नाहीत, दहा रुपये मागितले तर कोण मला उसनंसुद्धा देत नव्हते. आणि अचानक एखाद्या अशा ब्रह्मकुमार विद्यालयाच्या मुली आल्या आणि रस्त्यातने बसले होते. मी सकाळी आठ वाजता जराशी पिऊनच बसलेलो होतो कट्ट्यावर, असं उन्हाला जरा, तोपर्यंत त्या मुली नऊ दहाच्या दरम्यान आल्याने म्हणल्या, मामा इथं या जरा ऐकायला या ऐकायला. मी म्हणलं कुठल्या पोरी आल्यात कोणास ठाऊक, म्हणून मी त्यांच्या ऐकायला गेलो नव्हतो. तर आमच्या समोरची एक व्यक्ती आली, एम एस सी बीमध्ये ते चांगला होता. मला म्हणले काय सांगतील तरी ऐकायला काय बिघडते तुला म्हणले, म्हणून मला हाताला धरलं. मी नाही म्हणतो, हाताला धरलं. मी प्यालेलो होतो आणि मी कसा तिथे समोर जरा. मग तिने भिंतीवर पोस्टर लावून ते गल्लीतनं ते सगळ्यांना बोलवून दाखवते. मी आपला फार पाठीमागं रस्त्याच्या पलीकडे जाऊन ऐकायला लागलो होतो. आणि भगवान इथं मिळतोय, हे होतंय असं मला सांगितलं. आपण कोण, भगवानाचं नातं काय, हे जरासं बुद्धी त्यावेळेला त्यांनी बोलते बोलते मी ऐकलं.
ऐकल्यानंतर मला जरासं मनाला कसं तरी वाटलं की इथं काहीतरी आहे म्हणलं, यांच्याकडे काहीतरी शक्ती असेल, काहीतरी असेल, म्हणून मी जरा पुढं आलो. आणि पुढं आलो त्या लेडीज सगळ्या होत्या, त्या काय दारू प्यायला म्हणून त्या जरा इकडे तिकडे तोंडाला असं फडकं लावून मोहर जायच्या. आणि मी तेवढंच मोठं जरा ऐकलं आणि त्यांनी जाता जाता म्हणले काय भाई, मग नंतर भाई म्हणल्या, भाई म्हणल्या तुम्ही संध्याकाळी सात वाजता शाळेत या, तुम्हाला आणि मिळते ज्ञान, त्या चांगलं सगळं कोर्साचं मिळणार आणि चालू करणार आहे आणि आज संध्याकाळी या. मी हो होय म्हणलो, काय सांगतात कोणाच्या म्हणून गेलो घरात आणि जरा जाऊन मारली, जराशी मारली, घरात बायको संग वाद घातला, कोण सांगायला मला म्हणते संध्याकाळी, असं जरासा दंगा केला मी. मग संध्याकाळी सात वाजता मला, मी सहालाच पित होतो अगोदर, सहाला पिऊन घरी आलो आणि डोक्यात होतं हिने बोलवलंय म्हणून. आमच्या मंडळी म्हणते तिकडे शाळेत कार्यक्रम आहे, जावा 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 म्हणलं. मी म्हणलो काय सांगतात म्हणलं, हे कुठल्या पांढऱ्या साड्या घालून आल्या त्याने, ह्या काय सांगतात त्या म्हणलं, कुठल्या धर्माच्या आहेत मलाच माहीत नाही म्हणलं. असं म्हणून मी ते दिवस ढकलला. मी कोण आहे त्या दिवशी चुकलो. दुसऱ्या दिवशी डोक्यात आलं की मी रात्री गेलो नाही, माझी ओळख मला नाही म्हणलं तर मी काय करणार, म्हणून मी काय केलं, दुसऱ्या दिवशी प्यालो साला आणि सातला तिथे गेलो, परंतु मोहरं पन्नास साठ लोक बसलेले होते. त्या बहिणी आलेल्या त्या मला म्हणते की पुढे या बाई, पुढे या. मी म्हणलो पुढे नाही, मी इथंच माझी जागा आहे. मी फार पाठीमागं दरवाजा आहे तोंडाला, का तर तोंडात काय वास येतो म्हणून खाल्याला होतं त्या वेळेला, ते मावा असेल काय असेल ते खाल्याला होतं, त्यामुळे मी काय केलं लांब बसायचा. मग असं चार दिवस मी ऐकलं, थोडं मनावर बसलं नाही बसलं, त्यांचं काय ऐकून घेतलं नाही घेतलं, असं चाललं. पाच सात दिवस झालं आणि म्हणले की आता उद्यापासनं त्या ह्याचा मुरलीचं महत्त्व कुठं काय असं सांगणार म्हणलेत, आणि त्याच्यातनं गोष्टी काहीतरी सांगत होत्या बहिणी अशा. मग ते आणि अनुभव असं सांगायला लागले. मी रोज तिथे जायचा आणि जाऊन जाऊन बघितलं, आणि पहिला त्यावेळेला एक पंधरा दिवस झालं कसं तरी मागं बसून दारू पिऊन काढले आणि अचानक मुलगीने आमच्या वारली, शरीर सोडलं त्यावेळेला, आत्महत्या केली. त्या डोक्यात जास्तच बसलं ते आणि दारू प्यालो ते, आणि आठवडाभर दारू प्यालो आणि प्यालो. मग एक भाई आमच्या घराकडे आलेत की भाई आता तुमचं ते आठ दिवस झालं, सगळं झालं, आता ते मुलगीचं झालं, ते पाठवतं असं तिने जरा सांगितलं, चार गोष्टी सांगितलं. हो होय म्हटलं तर तुम्ही क्लासला यायला पाहिजे. मी म्हणलो मला काही जमणार नाही आता, असं मी सरळ सांगितलं. तर ते ते म्हणले नाही यायला पाहिजे, मी हाताला धरतो की चला म्हणले, कोण काय म्हणते बघूया, प्यायलायचं ना असून ते की चला, बसायचं तिथंच मागच बसा, बरं बसा, असं करून मला तिने आठ दिवस आणलं. मग माझ्या डोक्यात विचारलं, जे बहिणी कोर्स करायला माझ्यापाशी रोज यायला लागल्या होत्या, कोर्स करू होत्या, त्याने मला नवीन उजळणी माझी करायला चालू केली. मला म्हणले तुम्ही या, तुमच्या डोक्यात मी भरतो सगळं असं म्हणून मला सांगितलं. मी विचार ते डोक्यात घ्यायला चालू केलं.
मग घ्यायला चालू केल्यावर ते बी मला पटायला लागलं. मग आता दारू एक दोन महिने गेले, तो पण जरा जरा पिऊन मी जायत होतो. मला लोक नावं ठेवत होती, आता करून करून बागलाय इकडे निघालाय, देवपूजेला लागलाय असं म्हणून गलीतनं सुद्धा नावं ठेवतील. मी गली चुकून परड्याकडं असं अंधारातनं जायचं इकडं, असं करत मी केलं कसं तरी. आणि एक महिना दीड महिना गेला. बहिणी म्हणल्या, ते कोर्स घ्यायला येणाऱ्या बहिणी मला म्हणल्या, तुमची दिवसाला किती लागतंय, तुम्ही पेल्याबद्दल आम्हाला काय अडचण नाही, किती पैसे खर्च होत्यात? मी म्हणलो माझं वीस पंचवीस रुपये. तुम्हाला पगार किती आहे? म्हणलं तीनशे रुपये आहे. मग दिवसाला म्हणले तुम्ही एवढेच उपयोगायचा, आणि आठवड्याला किती होत्यात? तर आठवड्याला काय असतील ते होत्यात. महिन्याला किती होत्यात? महिन्याचा हिशोब सांगितला ते. मग त्यानेच हिशोब करून सांगितला मला, मी एवढं डोक्यात घेतच नाही. मग म्हणले वर्षाला किती झाले? मग एवढं पैसे होत्यात. मग एवढं पैसे तुम्ही काय करतायसा, बाद करून टाकतायसा, आणि घरात ते पोरांनी खाल्लं, तुम्ही लोकांना आणलेलं खाईत बसतायसा, आणि ते तेच तुम्ही राखलंस आणि पोरांनी घातलंसा, तर पुण्य तुम्हाला मिळणार का आम्हाला मिळणार म्हणले. मग ते डोक्यात असा विचार बसत बसत गेला आणि एकदम म्हणलं धरायचं बाबाला तर धरायचंच आता, म्हणलं हे सोडायचं तर सोडायचे. मग कामावर जायला लागलो. कामावर येता येता दुकानच्या दारावरूनच माझी रस्ता, दारूच्या दुकानच्या दारावरूनच कायम वहिवाट झालेली. माझी सायकल हँडल वाढायची, सायकलवरून जायचो, हँडल वाढायचा तिकडं. निश्चय केला की म्हणलो शेत म्हणलं गेलं की गेलोच आता. असं करत करत आणि दोन तीन दिवस झाले की आणि विचारायचा की आज जराशी घ्यायची आणि चार दिवस बंद करायची, आणि पाय वाढायचं आणि जराशी घ्यायची, मग ते सलग दोन तीन दिवस चालू व्हायचं. असं करत करत ते दारूचे व्यसन नंतर तिकडची वाटच बदलली. दुकानच्या दाराली वाट बघून इकडं असं जायचं केलं. जायचं केलं ते सहाला सुट्टी झाली की डायरेक्ट घरात यायचं, जेवायचं आणि सातला क्लासला जायचं. जेवल्यावर की थांबत होतो, जेवायच्या अगोदर म्हटलं की लागणार दारू. असं करत मग केले पंधरा दिवस. आणि बहिणींना बी ते बरं वाटलं, चांगलं बरं वाटलं म्हणजे हे कमी करत आणलं व्यसन चाललं. मग तिने माझ्यावर प्रेशर जास्त आणायला, तुम्हाला ही मूर्ती बनवायची आहे, तुमच्यावर आता हे ज्ञानाचं टोकं टाकून अशी मूर्ती तुम्हाला बन तुम्हाला देवळात बसवायचं आहे, असं करून मला तिने घडवायचं काम चांगलं केलं. आणि खरोखर मी कुठलंही न करता माझं दारूचं व्यसन सुटलं, तंबाखू जे काय मावा बिवा असेल ती सगळी व्यसनं सुटली, व्यसनं सगळी सुटली, सगळ्यातनं मुक्त झालो. घरातल्यांचा सगळ्यांचा पाठिंबा चांगला मिळायला लागला. आणि एक वर्ष ज्ञानात आलो आणि एक वर्षानं मी एक दूध डेअरीच्या निवडणुकीला उभा राहिलो आणि खरोखर निवडून आलो. मला घरात गावात कोण किंमत देत नव्हती आणि व्हाईस चेअरमन पण मिळाला तिथे मला. मी पाच वर्षे डेअरी दूध डेअरीच्या ह्याच्यात काढले आमच्या. असं म्हणजे हळूहळू वाढत गेलं. मग लगेच एक दोन वर्षात आमच्या भावानं घर विकाय काढलं. आता घरात मला घराला राहायला म्हणलं एवढे एवढ्याशा दोन खोल्या आहेत नाही, ह्यात नाही घर काय करायचं.
मग मेहुणं मला जरा सहकार्य केलं होतं म्हणून मी त्यांना म्हणलं की असं असं घर काय काढलंय आणि काय करायचं, तर तुम्ही बाबाच ज्ञान घेतायसा ना, बाबा बघेल की तुमचं पैशाचं काय, असं मला सरळच म्हणला मेहुणा. त्याला ज्ञान बाबाचं नव्हतं काय, तुम्ही बाबाचं ज्ञान घेतायसा ना, मग बाबा बघेल तुमचा, तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा. बरं म्हणलं. मग परत मेवण्याला म्हणलं मला किती पैसे देणार तू सांग, तुझं मी परत देणार आहे, व्याजासकट देणार आहे, किती पैसे देणार? तर म्हणलं दोन लाख रुपये मी तुम्हाला देणार, त्याच्यावर तर तुम्ही बघायचं. मुलगा जिथं काम होता तिथं म्हणलं तिथे एक लाख रुपये दे. असं करून आम्ही ते नऊ लाखाची जोडणा केली. नऊ लाखाला ते घर घेतलं, ठरवलं आणि पैसे गोळा केलं, ठरवलं सगळं. आणि त्यांना म्हणलं की मला आता वरच्या पैशाची जोडणा करायला माझा प्लॉट एका पाहिजे तेव्हा ह्यांना द्यायला पाहिजे. माझ्याकडे एक दोन गुंठ्याचा प्लॉट होता, ते विकला घेणार दे, त्याला किंमत येत नव्हती, दोन लाख तीन लाख रुपये येत होती त्या प्लॉटला. मग भाऊ म्हणला आमचा, मीच जे घर विकणार आहे ते म्हणलं काय मीच तुम्हाला मीच प्लॉट घेतो तुझा. मग मी बी म्हणलो बारा लाख सांगितल्यात, नऊ लाख याचं भागवायचं म्हणलं, बारा लाख सांगितल्यात म्हणलं, तर नाही म्हणलं ते सात लाख देतो, आठ लाख देतो, नऊ लाखावर आल्यावर मी म्हणलो नऊ लाखाला तुला प्लॉट घे, मला घर घेतो. म्हणजे बांधकामचं घर मला मिळालं, त्यांना ते दिलं. अशा ह्याच्यातनं मी जर हळूहळू हळू ते पूर्ण माझी परिस्थिती आता मी माझं रान गेलेलं घेतलं, परत बाहेरचं रान मी पाच सहा एकर करतोय, बाहेरचे दुसऱ्याचे रान मी क-, कष्टाला करतोय आणि माझी जमीन आहे ते आहे. आता गेल्या वेळेला अनेक पाऊण गुंठा घेतला, अडीच लाखाला घेतला आणि परत तिथं अनेक दोन खोल्या बांधून आणि घर मोकळं घेऊन करून ठेवलेलं आहे तिथं. आता काय अडचण नाही, बाबानं भरपूर दिलंय आणि खरोखर म्हणजे एवढं दिलंय की छप्पर फाटस्तोवर बाबा म्हणते त्या पद्धतीनं मला दिलेलं आहे. म्हणून मी आज एकवीस वर्ष पूर्ण झाली हे ज्ञान मी सोडलेलं नाही. आणि खरोखरच घरामध्ये दोन मुलं आहेत, लग्न झाले आहेत, सुना एकत्र आहेत, कुटुंब एकत्र आहेत, सगळी माझ्याकडे नोकरी लिफ्टची कामं करतात, सगळं पैसा अडका असेल ते माझ्यापाशी आणून देतात. आमच्या सुनांच्या ह्याच्यावर सुना एकमेकाला त्या पण भांडत नाहीत आणि मला पण कुठला त्रास नाही की मला पाहिजे त्यावेळेला जसं पाहिजे तसं त्यांच्याकडनं मिळणार, असं आहे. आणि एकत्र कुटुंब आहे, चांगलं आहे. अशा पद्धतीनं पूर्ण व्यसनातनं मुक्त होऊन आता गावात मला किंमत देतात. तुम्ही कुठेही जाऊन विचारायचं की सर्जेराव पवारांचं कसं आहे, तर सरळ सांगणार की ते बाबाचे आहेत, त्यांचं बाबा सगळं बघते आणि ते एकदम एक नंबरचे आहेत. हे सिद्ध आता झालेलं आहे गावात सगळ्यांना. माझ्या तमाम बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपल्याकडे कुठलंही व्यसन असू दे, आपल्याला तंबाखू असू दे, दारू असू दे, मिसरी असू दे, सिगरेट असू दे, कुठलंही व्यसन असेल तर आपल्या जवळच्या ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या असेल कुठेतरी शाखा असेल तुमच्या असेल, नसेल तर कोल्हापूर सेंटरवरती आहे या शिवाजी पेठेत, तिथं तुम्हाला व्यसनमुक्तीसाठी अनेक तुम्हाला अनेक प्रकारचं औषध पण देतील त्यांना त्या तात्पुरते, परंतु तिथे व्यसनमुक्त करण्याची सुद्धा सेवा त्यांच्याकडे आहे आणि तुम्ही ती करून घ्यावी हीच माझी इच्छा आहे. ओम शांती.